नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवरील माझेशिवराय या शिवचरित्र मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. 21 सप्टेंबर 1665 रोजी दिल्लीवरून औरंगजेबाने पाठवलेले शंभूराजांच्या नावाचे फरमान मिर्झा राजांच्या छावणीमध्ये येऊन पोचले. शंभूराजांना एकूण 6,000ची मनसब, 2 लाख रुपये बक्षीस, निशाण आणि नौबत बाळगण्याचा मान औरंगजेबाने बहाल केला होता. मिर्झा राजांनी शंभूराजांना रुपयाचा साज चढवून एक हत्ती बक्षीस दिला. शिवाय बादशहाने पाठवलेला पोशाखही दिला. याच वेळी औरंगजेबाचे खास कृपेचे फरमान व पोशाख शिवाजी राजांसाठी पाठवण्यात आला असल्याची आनंदाची वार्ता सुद्धा मिर्झा राजांना कळाली. त्यांनी ती ताबडतोब शिवाजीराजांना रवाना केली व फरमान घेण्यासाठी टाकोटाक आपल्या छावणीत यावे असा हुकूम पाठवला. महाराज त्यावेळी तळ कोकणात होते. त्यांना मिर्झा राजांचे पत्र मिळताच ते ताबडतोब तिकडून निघाले आणि मिर्झा राजांच्या छावणीत येऊन पोहोचले. तो दिवस होता 27 सप्टेंबर 1665. मिर्झा राजांनी शिवाजी महाराजांच्या नावाने बादशहाला धन्यवाद करणारे एक पत्र लिहून तयार केले आणि महाराजांनी त्याच्यावर नंतर आपली मोहर सुद्धा उमटवली. या मूळ फारसी पत्राचा मराठी अनुवाद हा असा आहे. मी म्हणजे शिवाजी महाराज, मी आपला गुन्हेगार व अपराधी आहे. आपणास शरण येऊन जीव व धनदौलतीचा रक्षणाची इच्छा धारण करीत आहे. इथपर आपली नोकरी इमाने एतबारे बजावण्यास मी सदैव तत्पर राहील आणि आपला हुकूम पाळण्यात मोठे भूषण मानीन. बंडाळी करून मी आपल्या सर्वस्वाचा घात कधीही करून घेणार नाही. मिर्झाराजे जयसिंग यांनी सर्व वर्तमान आपणास तपशीलवार कळवलेलेच आहे. मला सर्व अपराधांची क्षमा करून जीवनदान द्यावे एवढेच या दासाचे आपल्या चरणी मागणे आहे. बादशाही शिक्का व पंजा यांनी अलंकृत केलेला आपल्या कृपाप्रसादाचे फरमान येऊन दाखल झाले आहे. ही आनंदाची बातमी मिर्झाराजे जयसिंग यांनी आम्हाला कळवली. त्यायोगे बादशहानी मला जीवनदान दिले आहे. बादशहाकडून माझ्यासाठी पोशाख आला हेही मला अत्यंत भूषणास्पद वाटत आहे. या पापी दासाचे अपराध क्षमेचे पात्र नसतानाही बादशहाने केवळ उदार अंतःकरणाने ही कृपा मजवर केली आहे.
हे त्यास मोठे भूषण आहे. फरमान आल्याप्रमाणे मी आपले हुकूम पाळण्यास सदैव तत्पर राहील. आता मिर्झा राजे ची रजा घेऊन मी घरी जातो आणि लढाईची तयारी करून फौजा घेऊन विजापूरवर जाण्यासाठी त्यांची मदतीस येतो. या युद्धात विशेष पराक्रम करून दाखवून पूर्वीचा काळीमा धुवून काढावा अशी आशा बाळगत आहे आणि जेणेकरून आपल्या अनंत उपकारांची अल्प तरी फेड माझ्या हातून होईल अशी उमेद आहे. ईश्वर तुल्य असलेल्या बादशहाच्या कृपेचे प्रतीक म्हणजेच बादशहाच्या पंजाचे निशाण असलेले ते पवित्र फरमान म्हणजेच एक विशिष्ट गोष्ट होती. बादशहा चंदनाच्या गंधामध्ये आपला पंजा बुडवून त्याचा शिक्का या फरमानावर उमटवीत असे. असे फरमान खूप जास्त दुर्लभ आणि खूप महत्वाचे होते. असे हे महत्वाचे फरमान स्वीकारण्यासाठी एक स्वतंत्र पद्धत होती. ज्या माणसाच्या नावावर हे फरमान आले आहे त्याला काही कोस अनवाणी या फरमानाला सामोरे जावे लागत असे. फरमानाच्या स्वागतासाठी तिथे एक शामियाना उभारला जाई आणि त्याला फरमान बाडी असे म्हणले जाई. या फरमान बाडीमध्ये फरमान घेऊन येणारा बादशहाचा जासूस थांबत असे आणि मग ज्याच्या नावाने ते फरमान आले आहे तो अनवाणी त्या फरमान बाडीपर्यंत चालत जाई, गुडघ्यावर खाली बसे आणि फरमान आपल्या डोक्यावर स्वीकारी आणि त्यानंतर पुन्हा एकदा वाजत गाजत आपल्या डोक्यावर ते फरमान घेऊन आपल्या घरी किंवा आपल्या डेऱ्याजवळ जाई. डेऱ्यामध्ये गेल्यावर मग पोशाख, नजराणे व इतर सोहळे संपन्न व्हायचे. बादशहाच्या वफादार नोकरांना हे फरमान म्हणजे केवळ एक पर्वणीच. हे फरमान म्हणजे बादशहाचा कृपाप्रसाद असला तरीही महाराजांसारख्या स्वतंत्र वृत्तीच्या माणसासाठी हा सगळा फरमान स्वीकारण्याचा प्रकार अत्यंत वेदनादायी होता. स्वतंत्र सार्वभौम हिंदवीस्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या शिवाजी महाराजांना मोगली साम्राज्यात अतिमहत्वाचे बादशहाच्या पंजाचे निशाण असलेले फरमान स्वीकारावे लागले. त्यासाठी शाही फरमानाच्या स्वागत करण्यासाठी मोगली दरबाराचे सगळे सोपस्कार त्यांना पार पाडावे लागले, अगदी अनवाणी चालणे सुद्धा.
हिंदवी स्वराज्याने नोंदवलेला हा काळा दिवस होता 30 सप्टेंबर 1665, म्हणजेच शके 1587 अश्विन शुद्ध द्वितीया शनिवार, म्हणजेच आई जगदंबेच्या नवरात्राचा हा दुसरा दिवस होता. महाराजांची वेळ यावेळी अगदी विपरीत असल्यामुळे महाराजांना हा सगळा अपमान सहन करावा लागला. मिर्झा राजांच्या आग्रहास्तव महाराज फरमानालाही सामोरे गेले. या फरमानातील मजकूर अर्थातच फारसीत होता, त्याचा हिंदीमध्ये तर्जुमा असा: शिवाजी राजे यांनी बादशाही कृपेचे उमेदवार होऊन जाणावे की संप्रत तुमचे पत्र बहुत नरमाईचे आले. आपले कृत्य माफ व्हावे म्हणून राजे जयसिंह यांची भेट घेतल्यावर मजकूर ध्यानात आला. तुम्ही आपल्या कृत्याचा पश्चाताप करून या दौलतीच्या आश्रयास येऊन 20 किल्ले स्वाधीन करून पेशकशीबद्दल देऊ म्हणतात. आता आपण महाराजांनी 23 किल्ले दिले असे म्हणतो, पण बादशहा आपल्या फरमानात 20 का म्हणतोय? त्याचे असे आहे की औरंगजेब अत्यंत चाणाक्ष आणि धूर्त राजकारणी होता. पुरंदर आणि रुद्रमाळ हे किल्ले मोगलांनी अगदी जिंकून घेतलेच होते आणि ते तसे अधोरेखित व्हावे म्हणून त्याने फरमानामध्ये हे 2 किल्ले वगळले. याचाच अर्थ महाराजांनी ते 2 किल्ले दिले नाहीत, तर मोगलांनी ते जिंकून घेतले. आणि त्यानंतर सिंहगडाजवळील खंदगडा हा वेगळा किल्ला नाही म्हणून त्याने तोही वगळला आणि त्यामुळे 20 किल्ले असे औरंगजेब आपल्या फरमानात म्हणतो. औरंगजेब त्याच्या तरुणपणी सुद्धा दख्खनमध्ये सुभेदार म्हणून राहिला होता आणि त्यामुळे त्याला या प्रदेशाची चांगली माहिती होती. असो, परत फरमानाकडे येऊया. तर दौलतीच्या आश्रयास येऊन 20 किल्ले स्वाधीन करून पेशकशीबद्दल देऊ म्हणतात. ऐसियास तुमच्या गोष्टी ज्या तुम्ही दूरंदेशाने न पाहता केल्या त्या माफी जोग्या नाहीत. तथापि राजे जयसिंग यांनी लिहिल्यावरून सर्व माफ करून तुमच्या मनोरथाप्रमाणे 12 किल्ले देतो.
याचा तपशील खाली दिलेला आहे व त्याच्या खालचा मुलूख देऊन आणखी हुकूम केला आहे की जो मुलूख 9 लक्ष होनाचा त्यापैकी 4 लक्ष होनाचा तळ कोकणापैकी विजापूरकरांच्या इलाख्यापैकी खाली तुम्हाकडे चालत आहे तो बंदोबस्ता करील इकडील सरकारात आता सबब बालेघाटी 5 लक्ष मुलूक विजापुरी आमचे हाती येईल त्याआधी तुम्ही त्यास कडून घेतल्यास व चांगले फौजेसुद्धा राजे जयसिंग यास मिळून बादशाही कामात त्यांचे मर्जीप्रमाणे कोशिश केल्यास तुम्हाकडे बहाल ठेवू. खालील तुमचे चिरंजीवास 5000 मनसब व 5000 स्वार की एकाकाची 2 2 3 घोडी असावी त्याप्रमाणे देऊन तुम्हाकरता पोशाख पाठवून हा फरमान आपल्या पंजाच्या चिन्हासुद्धा पाठवला आहे. तरी तुम्ही इकडील लक्षात वागून बादशाही काम लहान मोठे सुद्धा करून हे सर्व आपले ऊर्जिताचेच गोष्ट समजावे. रबील लावल 8 जुलूस सन 1076 म्हणजेच दिनांक 5 सप्टेंबर 1665. या फरमानात औरंगजेबाने पुरंदरच्या तहावर शिक्कामोर्तब केली होती. मिर्झा राजांनी सांगितलेली सर्व कलमे जशीच्या तशी बादशहाने मान्य केली होती. त्यामुळे मिर्झा राजे अत्यंत खुश होते. त्यांच्या मनातील महाराजांच्या कल्याणाचा मनसुबा देखील याच वेळी महाराजांना सांगितला. दिल्लीची वारी आणि औरंगजेबाचे दर्शन. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.